नमस्कार, मी काव्यरसिका सौ रसिका आनंद शाळीग्राम, पुणे. मनस्पर्शी साहित्य कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्र विशेष या उपक्रमात मी सहभागी आहे. आजचा रंग आहे जांभळा. मी या विषयावर माझी आठोळी सादर करीत आहे. लाल निळा रंग मिळूनी जांभळा रंग होतो. लाल निळा रंग मिळूनी जांभळा रंग होतो. गांभीर्य शीतलता सर्वांना दर्शवितो. गांभीर्य शीतलता सर्वांना दर्शवितो. आहे लक्षवेधी, इशारा देतो जागरूकतेचा. आहे लक्षवेधी, इशारा देतो जागरूकतेचा. प्रतिष्ठा, अभिमान, राजघराणे आकर्षकता. प्रतिष्ठा, अभिमान, राजघराणे आकर्षकता. धन्यवाद. माझा व्हिडिओ आपणास आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.